पंचतारांकित हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये खायला कोणाला आवडत नाही? पण जर तुम्हाला जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला बिल देखील भरावे लागेल. तसं न केल्याने न्यायालयाने पती-पत्नीची तुरुंगात रवानगी केली आहे. वास्तविक हे दोघे पती-पत्नी महागड्या रेस्टॉरंटमध्ये जायचे आणि जेवल्यानंतर बिल न भरताच बाहेर पडत. दुपारचे 1 वाजले होते. एका पंचतारांकित हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये पती-पत्नी मुलांसह घुसले. वेटरला बोलवून पटकन स्वादिष्ट पदार्थांची ऑर्डर दिली. टेबलवर जेवण दिलं गेलं आणि संपूर्ण कुटुंबानं मनापासून खाल्लं. रात्रीच्या जेवणानंतर आईस्क्रीमचीही ऑर्डर दिली होती. बिल देण्याची वेळ आली तेव्हा नवरा काहीतरी बहाणा करून बाहेर आला. काही वेळाने आपल्या एका मुलाला तिथे सोडून पत्नीही गाडीत रोकड घेऊन येतो असं सांगून बाहेर गेली. दोघेही बाहेर पडून जेमतेम 5 मिनिटं झाली होती की तिच्या मुलाने त्याच्या मोबाईलवर कॉल केला आणि इमर्जन्सी सांगून तोही रेस्टॉरंटमध्ये निघून गेला. रेस्टॉरंट मॅनेजर बराच वेळ या कुटुंबाची वाट पाहत राहिला. कुटुंबीय परत न आल्याने बाहेर पाहण्यासाठी गेले असता तिथे कुणीच नव्हतं. उपहारगृहातील सुमारे 34,000 रुपयांचं अन्न वाया घालवून कुटुंबीय फरार झाले होते. रेस्टॉरंटने आपल्या फेसबुक पेजवर ही घटना शेअर केली आणि एका कुटुंबाने त्यांचा विश्वास कसा तोडला आणि त्यांना हानीच्या मार्गावर सोडलं. या घटनेला काही दिवस उलटले नव्हते की अशीच तक्रार दुसऱ्या रेस्टॉरंटमधून आली. आता ही बाब पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांनी CCTV footage scan करून जेवण करून बिल न भरता पळून गेलेल्या या कुटुंबाचा शोध सुरू केला. सुमारे 8 महिन्याच्या कालावधीत अनेक रेस्टॉरंटमधून हजारो रुपयांचे खाद्यपदार्थ खाऊन एक कुटुंब पळून गेल्याची एकच तक्रार आली होती. इथे पोलिसांनी दुवे जोडत राहिले आणि अखेर या पती-पत्नीला अटक केली. दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी पतीला 8 महिने तर पत्नीला 12 महिन्याची शिक्षा सुनावली. या दोन पती-पत्नीने 8 महिन्यात 5 वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये 1000 पाऊंड म्हणजेच 1,05,857 रुपयांची फसवणूक केली. बनॉर्ड आणि त्यांच्या पत्नी मॅकडोनाग या जोडप्याला 7 दिवसांच्या आत रेस्टॉरंटचं बिल भरण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. ही शिक्षा सुनावणारे न्यायाधीश पॉल थॉमस केसी यांनी आपल्या निर्णयात म्हटलंय की या दोन पती-पत्नींनी बिल न भरता एका विशिष्ट पद्धतीनुसार आणि नियोजनानुसार खाण्यापिण्याच्या घटना घडवून आणल्या. हे करण्यामागे केवळ त्यांचा लोभ होता. या दोघांनीही आपली हाव पूर्ण करण्यासाठी मुलांचा वापर केल्याचे न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलंय. बिल भरू नये म्हणून महिलेने बाहेर जाऊन रोख रक्कम आणण्याचं नाटक केलं. हा शोषणाचा अत्यंत क्रूर प्रकार होता. त्याचवेळी मॅकडोनाल्डने दुकानातून शेकडो पाऊंड किमतीच्या वस्तू, घरगुती आणि कपडे देखील चोरल्याचे या प्रकरणात तपासात उघड झाले. न्यायाधीश थॉमस म्हणाले, या दोघांच्या या चोरीचा रेस्टॉरंटवर वाईट परिणाम झालाय. या व्यवसायांना आधीच अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो आणि अशा परिस्थितीत त्यांच्याशी केलेली ही फसवणूक अत्यंत क्रूर आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.